राधानगरी तालुक्यातील बारडवाडी इथं डोंगरातून आलेल्या वणव्यात शेतामध्ये ठेवलेल्या वैरणीसह झाडं, सौर ऊर्जा panel, P V C pipeline, engine जळून खाक झाली. त्यामध्ये शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मोठ्या कष्टातून उभं केलेलं शेतीचं वैभव जळून खाक झाल्यानं शेतकऱ्याला धक्का बसलाय. राधानगरी तालुक्यातील बारडवाडी हे गाव उंच डोंगरावर असल्यानं शेतीसाठी पाणी योजना नाहीत. इथले शेतकरी शंकर बारड यांनी मोठ्या कष्टातून आपल्या डोंगराळ जमिनीत विहीर खोदून विहिरीवर सौरपंप बसवून शेतीला सिंचन सुविधा निर्माण केली होती. डोंगरातून अचानक आलेल्या वणव्यामुळं सोलर, जनावरांसाठी ठेवलेल्या चाऱ्याच्या बडमी, विहिरीतून शेतजमिनीत पाणी नेण्यासाठीची पीव्हीसी पाईपलाईन, इंजिन, आंबे, अष्टम बाबळ वृक्षांची रोपं पूर्णपणे जळून खाक झाली आहेत. यामध्ये शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मोठ्या कष्टातून उभं केलेलं शेतीचं वैभव जळून खाक झाल्यानं शेतकऱ्याला धक्का बसलाय. या आगीत शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मोठ्या कष्टातून उभं केलेलं शेतीचं वैभव जळून खाक झाल्यानं शेतकऱ्याला धक्का बसला आहे. या नुकसानीची पाहणी करून शासनाकडून नुकसान भरपाई देण्याची मागणी होतीये.